पंकजा मुंडे या आमदार झालेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत निसटता पराभव झाल्यानंतर अवघ्या 38 दिवसाने तर 2014 नंतर म्हणजेच 10 वर्षाने त्यांच्या विजयाचा गुलाल कार्यकर्त्यांनी उधळलेला आहे. ही आमदारकी पंकजा मुंडे यांच्यासाठी आणि भाजपसाठी किती महत्त्वाची आहे, तसेच यातून भाजपनं 7 डाव साधलेले आहेत. नेमके ते 7 डाव काय आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Today. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा विषय आपल्याला चांगला वाटला तर कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर येतील. चला तर मूळ मुद्द्याकडे आपण वळूया. भाजपनं पंकजा मुंडे यांना उमेदवारी देऊन एक वेगळा डाव साधला आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही, कारण परळी विधानसभा मतदारसंघामध्ये 2019 मध्ये पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर 5 वर्षाच्या राजकीय वनवासामध्ये त्या होत्या. या दरम्यान ओबीसी समाजाकडून त्यांच्या राजकीय पुनर्वसनाची मागणी वारंवार पुढे येत होती. मात्र भाजपकडून याबद्दल किंवा या त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. पुढे लोकसभा निवडणुकीत त्या उभा राहिल्या आणि बीडमधून त्यांचा निसटता पराभव सुद्धा झालेला आहे. विधानसभा निवडणूक आणि लोकसभा निवडणुकीतील पराभव या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे यांना भाजपनं विधान परिषदेची उमेदवारी दिली आणि निवडूनही आणलं. पंकजा मुंडे यांना भाजपनं त्यांना आमदारकी देऊन भाजपनं 7 डाव टाकलेले आहेत. हे 7 डाव नेमके काय आहेत? पहिला डाव जो भाजपनं साधलेला आहे तो आहे ओबीसीला न्याय देण्याचं काम केलेलं आहे. परळीमधून पराभूत झाल्यानंतर तब्बल 5 वर्ष पंकजा मुंडे यांनी राजकीय वनवास भोगलेला आहे. या दरम्यान भाजपकडून त्यांचं राजकीय पुनर्वसन झालेलं नव्हतं किंवा केलं गेलं नाही. याबरोबरच भाजपमध्ये पंकजा मुंडे यांच्यापेक्षा मोठा चेहरा भाजपकडं नसताना सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. त्यामुळे कुठेतरी आपल्या समाजावर भाजप राजकीयदृष्ट्या अन्याय करत आहे असं ओबीसीला वाटत होतं. त्याची किंमत लोकसभा निवडणुकीत भाजपला मोजावी लागलेली आहे. बहुतांश ओबीसी समाज लोकसभा निवडणुकीत भाजपपासून दूर गेलेला दिसून आलेला आहे. बऱ्याच लोकसभा मतदारसंघामध्ये हे चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं ओबीसी समाज आपल्या सोबत घेण्यासाठी पंकजा मुंडे यांना आमदार केल्याशिवाय पर्याय नव्हता हे भाजपच्या लक्षात आलं होतं.
त्यामुळे त्यांना आमदार केलं आणि आमदार करून आवश्यक ते भाजपनं यातून साधलेलं आहे. त्याचा फायदा विधानसभा निवडणुकीत भाजपला निश्चितच होऊ शकतो. दुसरा डाव जो भाजपनं साधला आहे तो आहे निष्ठावंतांच्या बाबतीमधला आहे. जे निष्ठावंत आहेत हे खूप नाराज होते गेल्या 5 वर्षामध्ये किंवा 10 वर्षामध्ये. भाजपनं वेगवेगळ्या पक्षातील अनेक आयाराम गयाराम नेत्यांना प्रवेश दिला आणि त्यांना आमदार, मंत्री, खासदार किंवा आणखी वेगळे वेगळे पदं देऊन त्या लोकांचा मान राखला, त्यांना सन्मान त्यांचा त्या ठिकाणी केला. मात्र निष्ठावंत कार्यकर्त्यावर अन्याय होत असल्याच्या भावना या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रभर व्यक्त केल्या जात होत्या. त्यामुळं भाजपची प्रतिमा काही प्रमाणात का होईना एक वेगळी होत असताना किंवा वेगळी बनत चालली होती आणि त्याची चर्चा सर्वत्र होत होती. पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर घेऊन भाजप निष्ठावंतांना कधीही न्याय देतो किंवा वेळ लागला तरी न्याय देतो हे दाखवून देण्याचा पंकजा मुंडे यांच्या आमदारकीतून भाजपनं एक प्रकारे काम केलेलं आहे. तिसरा डाव जो भाजपनं साधला आहे तो आहे राजकीय पुनर्वसनासंदर्भातील. कारण आतापर्यंत आपण गेल्या 8 ते 10 वर्षामध्ये पाहिलं की जे नेते भाजपचे विधानसभा लोकसभामध्ये पराभूत झाले त्यांचं सहसा भाजपकडून पुनर्वसन केलं जात नाही. त्यामुळे कुठेतरी भाजपच्या नेत्यांना आपण असुरक्षित किंवा आपलं राजकीय भवितव्य धोक्यात आहे का अशीच्या मनात त्यांच्या भावना होती. आणि याच दरम्यान पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन केल्यावर त्या सर्व गोष्टीला पूर्णविराम मिळालेला आहे. त्यामुळे कुठंतरी जी चर्चा होती ती चर्चा आता थांबत किंवा थांबली आहे आणि भाजप पंकजा मुंडे यांना जसं पुनर्वसन केलं तसं इतर नेत्यांचं सुद्धा भाजप पुनर्वसन करू शकतं हे यातून भाजपनं एक प्रकारे दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं एकंदरीतच कार्यकर्ते आणि नेते सुद्धा भाजपपासून दुरावले होते. आता ते काही प्रमाणात का होईना भाजपच्या जवळ येतील किंवा भाजपवरची नाराजी त्यांची कमी होईल आणि भाजपला जो फटका बसणार होता विधानसभेमध्ये तो फटका या माध्यमातून का होईना बसणार नाही असंही म्हटलं जात आहे. चौथा डाव जो भाजपनं साधला आहे तो आहे महाराष्ट्रामध्ये पर्यायी नेतृत्व तयार करण्याचा. गेल्या 10 वर्षांपासून महाराष्ट्र भाजपाची कमान देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. या दरम्यान त्यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसची फोडाफोडी केली. हे महाराष्ट्रातील जनतेला रुजलेलं नाही, पटलेलं नाही. महाराष्ट्रातील जनतेला हे मान्य झालेलं नाही.
लोकसभा निवडणुकीत हे सर्व दिसून आलेलं आहे. भाजपला, महायुतीला मोठा धक्का बसलेला आहे. मराठा समाजासह शरद पवार, उद्धव ठाकरे यांचा सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्यावरच रोष आहे. देवेंद्र फडणवीस वगळता इतर भाजपवर, वैयक्तिक भाजपवर रोष येण्याचं कारण नाही, पण फडणवीसमुळं, देवेंद्र फडणवीस यांच्यामुळं भाजपला मोठी किंमत लोकसभा निवडणुकीमध्ये मोजावी लागलेली आहे. पंकजा मुंडे या ओबीसी समाजाचे नेतृत्व करतात. महाराष्ट्रातील प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांना मानणारा वर्ग आहे. त्यामुळे आता त्यांना आमदार करून आणि काही दिवसांनी त्यांना कॅबिनेट मंत्री पदाची संधी किंवा जबाबदारी देऊन त्यांना ताकद द्यायची, त्यांना बळ द्यायचं काम भाजप करू शकतं. तसं झालं तर पर्यायी नेतृत्व म्हणून पंकजा मुंडे यांच्याकडं भाजप पाहू शकतं, केंद्रीय नेतृत्व पाहू शकतं, असंही म्हटलं जात आहे. पाचवा जो डाव आहे, जो भाजपनं पाचवा डाव साधलाय तो आहे जरांगे फॅक्टरला टक्कर देणारी ताकद उभा करणं. आपण लोकसभा निवडणुकीत पाहिलं की जरांगे फॅक्टर किती प्रभावी राहिला होता, त्याचा फटका मोठ्या प्रमाणामध्ये भाजपला बसलेला आहे. पंकजा मुंडे यांच्याकडं ओबीसी नेतृत्व म्हणून पाहिलं जातं. ओबीसी समाजामध्ये पंकजा मुंडे यांच्या शब्दाला किंमत आहे. त्यामुळं आमदारकी देऊन ओबीसी समाज आपल्या बाजूने घेऊन विधानसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरला टक्कर देण्यासाठी एक ताकद किंवा एक शक्ती उभा करण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे, जेणेकरून माधव पॅटर्न जरांगे फॅक्टरला प्रभावीपणे टक्कर देऊ शकतो, तोंड देऊ शकतो असं म्हटलं जात आहे. सहावा डाव जो साधला आहे भाजपनं तो सहावा डाव आहे विधानसभा निवडणुकीत हुकमी अक्का म्हणून पंकजा मुंडे यांचा वापर करायचा. नेमका तो कसा करायचा हे आपण पाहूया. विधान परिषदेवर घेतल्यामुळं पंकजा मुंडे या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन सभा घेऊ शकतात, प्रचार दौरे करू शकतात किंवा विधानसभा निवडणुकीच्या अगोदर संघर्ष यात्रा किंवा विजय यात्रा त्या काढू शकतात. त्या माध्यमातून भाजपबरोबर महाराष्ट्रातील मतदार जोडण्याचं काम पंकजा मुंडे या करू शकतात, कारण यापूर्वी त्यांनी 2014 पासून आतापर्यंत 2 वेळा त्यांनी तसं केलेलं आहे. त्याचा फायदा सुद्धा भाजपला झालेला आहे. पंकजा मुंडे यांची एका मतदारसंघात जर एक सभा झाली तर 10 ते 20 हजार अतिरिक्त मतदान त्या उमेदवाराला पडतं, याचा अनुभव अनेक वेळा आलेला आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांचा हुकमी अक्का म्हणून भाजप प्रभावीपणे वापर करू शकतं असंही म्हटलं जात आहे. त्यातून आमदारकीच्या माध्यमातून भाजप हे सुद्धा साध्य करणार आहे.
सातवा आणि सर्वात महत्त्वाचा डाव भाजपनं साधलेला आहे तो आहे बीड जिल्हा आणि मराठवाड्यामध्ये भाजपचं नेतृत्व प्रगल्भ करणे, भाजपच्या नेतृत्वाला ताकद देणे. पंकजा मुंडे या परळी विधानसभा आणि त्यानंतर बीड लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्या. यामुळं बीड जिल्ह्यातील भाजपची ताकद कमी झाली आहे की काय किंवा कमी होणार आहे की काय असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागला. मराठवाड्यातही चित्र वेगळं नव्हतं. मराठवाड्यातही ताकदीचा नेता भाजपकडे नव्हता. तसेच पंकजा मुंडे या राजकीय वनवासात गेल्या, एकीकडे गेल्या तर दुसरीकडं मराठवाड्यामध्ये रावसाहेब दानवे सोडले तर ताकदीचा नेता त्यांच्याकडे नव्हता. एकंदरीत हे सर्व पाहिल्यानंतर मराठवाड्यामध्ये चांगला नेता, सक्षम नेता जे की गोपीनाथराव मुंडे यांची पोकळी, यांची उणीव, यांची जागा घेऊ शकेल असा दुसरा नेता मराठवाड्यामध्ये नव्हता किंवा तसा उदयास आलेला नाही. पंकजा मुंडे यांच्याकडे त्या दृष्टीने पाहू लागलं. मात्र त्या गेल्या 5 वर्षामध्ये त्यांच्यासोबत जी काही राजकीय गोष्टी घडल्या त्यामुळं ते भाजपला करणं शक्य झालेलं नाही किंवा भाजपनं त्या दृष्टीनं प्रयत्नही केले नाही. मात्र यापुढे किंवा आमदार त्यांना आता केल्यानंतर भाजप त्यांना मंत्री करू शकतं आणि मंत्री केल्यानंतर मराठवाड्यामध्ये पंकजा मुंडे यांचं नेतृत्व सक्षम करू शकतं. पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वाला ताकद दिली जाऊ शकते, जबाबदारी दिली जाऊ शकते आणि बळ दिल्यानंतर पंकजा मुंडे यांचा मराठवाड्यामध्ये विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होऊ शकतो किंवा त्यांच्याकडून असा फायदा घेण्याचा विचार भाजप करत असावा किंवा केलेला आहे असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. एकंदरीत हे 7 डाव आहेत. हे 7 डाव भाजपनं पंकजा मुंडे यांना आमदार करून साधलेले आहेत किंवा साधणार आहे. या प्रकारे त्यांचं राजकारण त्यांना धरून गृहीत धरून भाजपनं केलेलं आहे असं एक दिसतंय. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.